भाजपची अवस्था पिंजरा चित्रपटातील मास्तरासारखी झाली आहे. जे तमाशा बंद करायला आले होते पण तमाशाचा त्यांना इतका नाद लागला की तुणतुणं घेऊन सर्वांच्या पुढे तेच उभे आहेत, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांनी केली आहे. भाजपनं अकोट इथं एमआयएम आणि अंबरनाथ इथं काँग्रेस पक्षाशी केलेल्या युतीबाबत ते बोलत होते. यावेळी "ये बंद करने आए थे तवायफो के कोठे, मगर सिक्को की खनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे" या जयंत पाटलांच्या शेरोशायरीनं उपस्थितांमध्ये एकच हशा पिकला. भाजपनं ज्या ओवेसींवर जोरदार टीका केली, आता त्याच ओवेसींच्या मांडीला मांडी लावून बसलेत. यांचे दाखवायचे दात वेगळे आहेत हे लक्षात घ्या. सत्तेसाठी कोणाशीही आघाडी करायला यांना काही वाटत नाही. काँग्रेस मुक्त भारत करायला निघालेला भाजपा आता काँग्रेसयुक्त झालाय, असा हल्लाबोल जयंत पाटलांनी केला.
पिंजरा नावाचा सिनेमा होता, त्या पिंजऱ्याच्या सिनेमात ते मास्तर होता, तशी आता भाजपची अवस्था झाली. मास्तराला तमाशाचा नाद इतका लागला की तोच तुणतुणं हातात घेऊन सर्वात पुढे उभा राहायला लागला, तशी अवस्था झालेली आहे. एक सहज सांगतो, ये बंद करने आए थे तवायफों के कोठे, हे सांगायचे की नाही, खाने न दूंगा, खाऊंगा न खाऊंगा न खाने दूंगा, यासाठी ये बंद करने आए थे तवायफों के कोठे, मगर सिक्कों की खनक सुनकर, मगर सिक्कों की खनक सुनकर खुद ही मुजरा कर बैठे.